निवडणुका होणार की पुढे ढकलणार याचा फैसला आज होणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत आज सुप्रीम कोर्टात महत्त्वाची सुनावणी होते. अनेक स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये 50% आरक्षणाची मर्यादा ओलांडली. याविरोधात सुप्रीम कोर्टात दाखल याचिकेवर आज सुनावणी होणार आहे. या आधीच्या सुनावणीत 50% अधिक आरक्षण लागू करण्याच्या राज्य सरकारच्या कृतीवर कोर्टानं तीव्र नाराजी व्यक्त केली होती. कोर्टानं निवडणुकांना स्थगिती देण्याचा इशारा दिला होता. त्यामुळे आता झेडपी आणि पंचायत समिती निवडणुका लांबणीवर पडणार का याकडे लक्ष आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.